नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित पांडुरंगाष्टकम या स्तोत्रातील सहावा श्लोक आज आपण पाहू. किरीटोज्ज्वलत्सर्वदिक् प्रांतभागं सुरैरर्चितं दिव्यरत्नैरनघ्यैः त्रिभंगाकृतिं बर्हमाल्यावतंसं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आता ह्या श्लोकाचा अर्थ पाहू. किरीट, किरीट म्हणजे मुकुट. किरीटोज्ज्वलत सर्वदिक प्रांतभागम म्हणजे या पांडुरंगाच्या मुकुटापासून निघणारा जो प्रकाश आहे त्या प्रकाश किरणांनी सर्व दिशा, सर्व प्रांत हे प्रकाशित झालेले आहे. इतका दिव्य मुकुट या पांडुरंगाचा आहे. सुरैही अर्चितम म्हणजे ह्या पांडुरंगाची पूजा सर्व देव करतात. सर्व देवांकडनं हा पांडुरंग पूजिला जातो. अर्चितम म्हणजे पूजा केली असणे. सुरैही, सुर म्हणजे देव, देवांनी सुद्धा या पांडुरंगाची पूजा केलेली आहे. कशाच्या साहाय्याने पूजा करतात तर दिव्यरत्नैही म्हणजे दिव्यरत्नांच्या साहाय्याने सर्व देव या पांडुरंगाची पूजा करतात. त्रिभंगाकृतीम, त्रिभंग, त्रिभंग ह्याचा अर्थ तीन ठिकाणी भंग पावणे म्हणजे तीन ठिकाणी वाकणे, वाकविणे. त्रिभंगी उभा सावळे रूप ज्याचे, वसावे मनी सर्वदा ध्यान त्याचे. तर हा जो पांडुरंग आहे हा त्रिभंग आहे म्हणजे तीन ठिकाणी वाकलेला आहे. म्हणजे कसा, तर या पांडुरंगाला आद्य शंकराचार्यांनी श्रीकृष्णाच्या स्वरूपात, श्री विष्णूच्या स्वरूपात पाहिलेला आहे. श्रीकृष्ण जेव्हा बासरी वाजवताना आपली मान त्याने वाकवलेली असते, बासरीवर आपले ओठ टेकवलेले असतात. श्रीकृष्णांची मान वाकडी असते, नंतर तो कमरेत वाकलेला असतो आणि शेवटचा पायसुद्धा असा अर्धा पाय दुमडून त्याने जमिनीला टेकवलेला असतो. आपण कधीही मुरलीधराचं जर रूप पाहिलं तर तुम्हाला ते इंग्लिश एस अशा अक्षरासारखं दिसेल. म्हणजे तीन ठिकाणी ते वाकलेलं असतं, म्हणून त्रिभंग असा शब्दप्रयोग केलेला आहे. त्रिभंगाकृतीम हा जो पांडुरंग आहे, जो विष्णू स्वरूप आहे, जो श्रीकृष्ण स्वरूप आहे, तो त्रिभंगाकृती आहे. आणि बर्हमाल्यावस्तंसम, बर्ह म्हणजे मयूरपिच्छ म्हणजे आपल्या मोरपंख, मोराची पिस, वतंसम म्हणजे मुकुट, मुकुटमणी.
तर मस्तकावर त्याच्या मुकुट आहे, त्या मुकुटावर त्याने मोरपीस धारण केलेला आहे. तर अशा या पांडुरंगाला मी भजतो, मी नमस्कार करतो. अहम परब्रह्मलिंगम पांडुरंगम भजे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पंढरीनाथ महाराज की जय.